मीडियामध्ये चालत आहे की नागपूरमध्ये दोन ह्युमन मेटान्युमोनी व्हायरसचे पेशंट्स आढळलेले आहे. हे सध्या चुकीचं आहे. अ, दोन पेशंट जे एक सात वर्षाचा आणि एक चौदा वर्षाचे जे होते, वॉक इन ओपीडीमध्ये त्यांनी आपली पॅनल टेस्ट केली, त्याच्यामध्ये सस्पेक्टेड जे आलेले आहे. पण जोपर्यंत आम्ही एन आय व्ही आणि एम्समधून तपासणी होणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कसलेही बोलणं अ, बरोबर नाही आहे. कारण सध्या नागपूरमध्ये एकही केस नाही, सस्पेक्टेड आहे. आता आम्ही त्यांचा सॅम्पल जो आहे तो एम्सला आणि एन आय पुण्याला पाठवू आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह. आणि दोन्ही हे जे पेशंट होते ते वॉक इन होते, कोणीच ॲडमिट नाही आहे, ते डिस्चार्ज झालेले आहे, ते सुखरूप आहे. आणि हा जो आपण ऐकतो काल दोन दिवसापासून की जगभरात ज- अ, पूर्ण भा- देशामध्ये की ह्युमन मेटान्युमोनी व्हायरस संसर्ग होणार आहे, तो मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, त्याकरिता गव्हर्नमेंटनी गाईडलाईन्स काढलेले आहे, हे मी तुम्हाला देतो. याच्यामध्ये फक्त अ, या संदर्भात इंडिव्हिज्युअलनी काय करावं आणि काय नाही करावं हे सगळे गाईडलाईन्स त्याच्यामध्ये दिलेले आहे की तुम्ही मास्क वापरायला पाहिजे, तुम्ही शिंक आल्यावर हात अ, धुवायला पाहिजे, हस्तांदोलन केल्यावर तुम्ही हात धुवायला पाहिजे आणि काय what to do and what not to do ते मी तुम्हाला देतो. आणि आज आम्ही ऑलरेडी सगळ्या हॉस्पिटल्समध्ये, अ, सगळ्या तुमच्या अ, मीडियाच्या मार्फत, आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आणि आमच्या P S C sub centre सगळ्यांच्या मार्फत आम्ही नागरिकांना ह्या गाईडलाईन्स आम्ही कळवणार आहे. सध्या सध्या घाबरण्याची कसलीही अ, याच्यामध्ये हे नाही आहे. आम्ही वरिष्ठांच्या संपर्कामध्ये आहे आणि अ, आपल्याला एक विनंती आहे की या अनुषंगाने अ, नागपूरकरांमध्ये आणि जनतेमध्ये थोडंसं आपल्याला अ, भीती अ, पसरू द्यायची नाही आहे, कसलीच घाबरण्याची गोष्ट नाही आहे. मी रिस्पॉन्सिबिलिटीने बोलतोय आपल्या समोर, अ, सध्या घाबरण्याची कसलीच कंडिशन नागपूरमध्ये नाही.
तर त्या रुग्णालयामध्ये त्या रुग्णालयामध्ये संशयित रुग्ण आढळले, त्या रुग्णालयाने प्रशासनासोबत संपर्क साधला होता, माहिती दिली होती.
रिपोर्ट कधीपर्यंत येणार आहे
हा, नाही, हे दोन दोन जे आपण चालत आहे, हे दोन अ, बच्चे होते, त्यांचं टेस्ट त्यांनी प्रिव्हेंटिव्ह टेस्ट आपण जे पॅनल चालवतो प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चालवले आहे.
आणि किती रुग्ण आहेत त्यांचे?
त्यांनी इमिजिएटली सस्पेक्ट आल्यावर त्यांनी गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना, सिव्हिल सर्जन आहे, आमचे एम ओ त्यांना कळवलेलं आहे. मग त्यांचं सॅम्पल आम्ही आता आमच्या I C M R लॅबमध्ये एम्स आणि व्हायरोलॉजी पुणेला आम्ही पाठवू आणि त्याच्यानंतर आपण फर्दर ॲक्शन घेऊ.
या संदर्भात काही इतर उपाययोजना करायची गरज पडेल का?
नाही, मी तेच सांगतो, मी तुम्हाला मी तुम्हाला वाचून दाखवतो म्हणजे तुमच्या मार्फत सगळ्या जनतेपर्यंत पोहोचेल.
विलगीकरण कक्ष किंवा इतर गोष्टी काही?
याच्यामध्ये
तर त्याआधी त्या पेशंटची तब्येत कशी आहे?
त्याच्यामध्ये म्हटलंय की अ, आपल्याला खोकला किंवा शिंक आली तर तोंडावर मास्क ठेवा, ते आपण करायलाच पाहिजे. त्याच्यानंतर साबण आणि पाणी याच- याच्या अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपला हात वारंवार धुवा. त्यानंतर ताप, खोकला किंवा शिंक येताच सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा. भरपूर पाणी घ्या, आपल्याला हायड्रेट ठेवा आणि पौष्टिक बरोबर जेवण घ्या टायमाला. आणि संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या. आपण आफ्टर कोविड आपला हे वे ऑफ लाईफ झालेला आहे. आपण जरी हा एच एम पी व्हायरस नसला तरी आपण हे सगळं आपण करत आहोत. त्यानंतर शासनाचं मध्ये हे करू नये. हस्तांदोलन, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर ते आपण ऑलरेडी करत नाही. आजारी लोकांचे जवळचा संपर्क, हे इन्फ्लुएन्झा व्हायरसमध्ये आपण जे नाही करायचं ते ऑलरेडी आपण लोकांमध्ये आता अवेअरनेस झालेली आहे.
त्यानंतर सार्वजनिक ठिकाणी थुंकणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधी घेणे, या गाईडलाईन्स आहे. आम्ही सर्व सगळ्यांना सर्क्युलेट करू, आपणही आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवा. आणि बिलीव्ह अस, ज्या प्रकारे आपण कोविडमध्ये पण काम केलेलं आहे की सध्या घाबरण्याची कसलीही गोष्ट नाही आहे. All is under control. एकदा आपल्या रिपोर्ट्स आल्यावर आपण फर्दर ऍक्शन आपण डिसाईड करू.
कधीपर्यंत रिपोर्ट येतील?
सर, हे रिपोर्ट रिपोर्ट कधीपर्यंत येतील?
कधीपर्यंत येतील?
दोन से तीन दिन लगेंगे. एम्सचे आपले डायरेक्टर सर आहे, आम्ही इमिजिएटली पाठवलेलं आहे आणि एक सॅम्पल पुण्यालाही जाईल आणि एक एम्सला जाईल आणि रिपोर्ट येताच आम्ही तुम्हाला अजून एकदा आम्ही तुम्हाला बोलून आम्ही कळवू.
सॅम्पलच्या टेस्टिंगसाठी I C M R कडनं जे किट्स येणार आहे ते पोहोचलेत काय आणि ते व्यवस्थित म्हणजे
नाही, ते पुण्याला असेलच ना, ते एम्सलाही आहे आणि पुण्यालाही आहे आहे.
तर सरकारने जसं गाईडलाईन्स जारी केलेल्या आहेत, तसंच काही लॅब्स रिकग्नाइज केलेल्या आहेत का किंवा कोणत्या टेस्ट पर्टिक्युलर रिकग्नाइज केलेल्या आहेत का?
पर्याप्त?
तसे काही नॉर्म्स आलेले आहेत का? किंवा प्रायव्हेटमध्ये करायचं की मग सगळ्यांनी एम्समध्येच जावं?
नाही, हे बघा, त्याच्यामध्ये कोविडमध्ये जे आपण होतं त्या लॅब्स रेकग्नाइज केलं होतं, गव्हर्नमेंट लॅबमध्ये आपण करतो, तो नंतर प्रायव्हेटलाही अलाउड केलेला आहे, तर त्याप्रमाणे आता गाईडलाईन्स येईल. पण मला सध्या वाटतं की आपण खूप जास्ती समोरचा आपण विचार करत आहोत, सध्या तशी कसलीही कंडिशन नाही आहे.
या व्हायरसची हिस्ट्री काय आहे?
सर, तुम्ही तुम्ही सर तुम्ही डॉक्टर पण आहात, तर कोरोना सारखी घाबरण्याची स्थिती आहे का आता? काय सांगणार?
नाही, कोरोना व्हायरस नवीन होता. हा जो ह्युमन मेटान्युमोनी व्हायरस आहे हा दोन हजार एक पासून आहे. नेदरलँडमध्ये हा आयडेंटिफाय झालेला होता आणि सध्या याच्यामुळे मुलांमध्ये फ्लू सारखे सिमटम्स येतात. हा नवीन व्हायरस नाही आहे, हा जुनाच व्हायरस आहे. जर आपण रिसर्च केला, जर आपण पबमेड सारख्या किंवा काही मेडिकल लिटरेचर वाचत, हा व्हायरस जुना आहे. त्यामुळेच मी सांगत आहो की सध्या घाबरण्याची कसलीही गरज नाही आहे. परंतु प्रिकॉशन्स आपण जे गव्हर्नमेंटनी, हेल्थ डिपार्टमेंटनी काढलेले आहेत ते आपण जर आपल्या जीवनामध्ये जर इंटरनलाइज केलं तर आपल्यासाठी चांगलंच आहे. त्यामुळे आम्ही हे सर्क्युलर आणि गाईडलाईन्स लोकांसाठी काढणार.
सर, जे संशयित जे आहे त्यांची त्यांची तब्येत कशी आहे आता, नेमकं काय, कशा परिस्थितीत आहे?
जुना जुनाच व्हायरस
ते वॉक इन होते, ते ओपीडी बेसिसवर होते, ते डिस्चार्ज म्हणजे घरीच आहे आणि सुखरूप आहे, त्यांना कसलाच काही विषय नाही आहे.
त्यांना काही वेगळा विलगी पण संशयित संशयित.
तर ते हा जुनाच व्हायरस आहे आणि हा R N A base R N A base virus आहे, याची आरटीपीसीआर टेस्ट करण्यात आलेली आहे. आरटीपीसीआर मध्ये आर एन ए व्हायरस दिसतं. मग हे प्राय प्रिलिमिनरी टेस्ट आहे.
फक्त सस्पेक्टेड आम्ही काय म्हणतो, कारण त्याच्यामध्ये सिटी व्हॅल्यू लागते आपल्याला. सिटी व्हॅल्यू जसं कोविडमध्ये म्हणतो की पंचवीसच्या वर झालं तरच पॉझिटिव्ह, पंचवीसच्या खाली आलं तर आपण नव्हतो, कारण तर तसे आता सिटी व्हॅल्यू सगळं आपल्याला डिटेल केल्यावरच आपल्याला कळावं लागणार, कारण व्हायरल जे प्रोटीन असतात ते एक दुसऱ्या ओव्हरलॅपही होतात आणि इन्फ्लुएन्झा पॉझिटिव्ह आहे तो न्यूमो व्हायरस पॉझिटिव्ह आ सकता है. त्यामुळे सिटी व्हॅल्यू डिटेल एक वेळा होऊ द्या, एक्सपर्ट बसलेले आहेत, त्यानंतर आपण हे करू.
दुसरा प्रश्न असा की जिनोम सिक्वेन्सिंग हे आर एन ए मध्ये काही म्युटंट आले की नाही याच्यासाठी करण्यात येतं. हे अं, पुण्याला होतं. त्याच्या प्रायमरी बेसिसवर आपल्याला पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे एम्स मधून कधीपर्यंत?
मी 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 ते सांगितलं की हमारे एम्समध्ये जिनोम सिक्वेन्सिंग होईल आणि तिकडे पुण्याला डिटेल इन्व्हेस्टिगेशन होईल. दोन्ही सॅम्पल आपण पाठवलेले आहे, रिपोर्ट येताच मी तुम्हाला अजून बोलून तुम्हाला क्लिअर कट सांगेल.
सर, हिंदी.